आज राज्यात शाळा सुरू होत आहेत आणि ज्या शाळा आहेत त्याच्यात 48 लाख विद्यार्थी आहेत आणि हे 48 लाख विद्यार्थी बघायला गेलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत. राज्याच्या शिक्षण विभागानं गणवेश देण्याविषयीचं जे धरसोड वृत्तीचं धोरण, गुत्तेदार पोसण्यासाठीचं धोरण, गुजरातचे गुत्तेदार पोसण्यासाठी गणवेश कपडा पुरवण्यासाठीचं धोरण, याच्यामुळं दुर्दैवानं राज्यातल्या शाळेमध्ये शिवलेलाही ड्रेस आला नाही. 2 ड्रेस द्यायचं सरकारने जाहीर केलं होतं. आता निरोप असे येत आहेत की आम्ही कपडा पाठवतो आणि 100 रुपये शिलाईला पाठवतो, परंतु तो कपडाही आलेला नाही, तो शिवलेला ड्रेसही आलेला नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि 48 लाख विद्यार्थी, आज 15 जून आहे आणि अजून सुरू झालं नाही, याचा अर्थ अजून 1 ते 1.5 महिना विद्यार्थ्यांना गणवेश 100% भेटू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. सगळ्याच बाबतीत राज्याची अशी स्थिती आहे. गुत्तेदारांसाठी राज्य चालतं की काय, टक्केवारीसाठी राज्य चालतं की काय, अशा प्रकारची स्थिती या सगळ्या संदर्भात निर्माण झालेली आहे. मग शिक्षण विभागाकडे किंवा सर्वसामान्य लोकांकडे कशा पद्धतीनं दुर्लक्ष केलं जातं त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे गणवेश विद्यार्थ्यांना आज न देणं अशा प्रकारचं. खरं तर गणवेश मे मध्येच तयार व्हायला पाहिजे, परंतु आजही तयार झाले. बँकांच्या संदर्भात आम्ही परवा जन आंदोलन या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलं. कर्ज सुद्धा मे महिन्यातच, एप्रिल मे महिन्यात सगळं कर्ज वाटप झालं पाहिजे, परंतु अजूनही नॅशनलाइज बँक, राष्ट्रीयकृत बँक 18%, 20%, 22%, 24%च्या वर पोहोचू शकलेल्या नाही. आणि शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात त्रास, भ्रष्टाचार, प्रत्येक फाईल एक एक महिना, दोन दोन महिने इन्व्हर्ट सुद्धा साधं करून घेत नाही. शेतकऱ्यांना लाच मागितली जाते 5,000, 10,000, 15,000 रुपये. सरकार एकीकडे सांगतं, मुख्यमंत्री सांगतात की सिबिल तपासणाऱ्या बँक मॅनेजरवर कारवाई करू, पण हे धंदा खोटं आहे. आणि शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असताना बोगस बियाणं वाटण्याचे प्रकार सुद्धा या मराठवाड्यात, विदर्भात मोठ्या प्रमाणात होत आहेत. पण सरकारचं कृषी खातं झोपलेलं आहे. सर्रास गुजरातमधून बोगस बियाणं येत आहे, बोगस खतं येत आहेत आणि त्याला कोणती कारवाई होत नाही, अशा प्रकारची स्थिती आत्ताच्या घडीला राज्यामध्ये आहे.
सगळंच बोगस गुजरातमधून येतं याचा अर्थ.
ड्रेसही गुजरात, बियाणं गुजरात.
गुजरातमधूनच येत आहे. तुम्ही बोगस बियाणं आणि बोगस खतं गुजरातमधूनच येतात. गुटखा गुजरातमधूनच येतो, सगळं गुजरातमधून येतं. तो ड्रग्स गुजरातमधून येतो. याच्यात बघा त्या बंदरात किती ड्रग्स पकडल्या जातात अदानीच्या, तिकडे एवढं हजारो किलो पकडलं जातं, परंतु त्याची साधी बोंब होत नाही. अशा प्रकारची स्थिती आहे.
ड्रेसचा तुम्ही विषय टाकला. जुन्या पद्धतीनुसार पहिले 400 रुपये शाळांना द्यायचे, शाळा इथं खरेदी करायच्या आणि त्यानंतर ड्रेस शिवून ते मिळायचे. मात्र आता सरसकट पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि हा सगळा घोळ झाला. या निर्णयामुळे सगळा घोळ झाला.
हे पहा, जर तुम्हाला करता येत नाही तर जी पद्धत ती सुरू ठेवली पाहिजे. त्या पद्धतीतला दोष शोधायला पाहिजे होता आणि तो दुरुस्त करायला पाहिजे होता. त्याच्या कोणाच्या तक्रारी नव्हत्या, परंतु गुत्तेदार हे नव्हते ना. आता सेंट्रली एक गुत्तेदार करायचा, पूर्ण महाराष्ट्रात सारखंच द्यायचं, कारण गुत्तेदार एक मिळतो, गुत्तेदाराकडून टक्केवारी घेता येते. हेच धोरण. याच्यात बाकी लगे सरकारला फार प्रेम आहे का या रंगाचा ड्रेस असावा, त्या रंगाचा ड्रेस असावा. एक सर, एक जनरली सगळीकडे जो ड्रेस चालू आहे त्या जिल्ह्याची परंपरा आहे, त्या पद्धतीनं रंग असतात, त्या पद्धतीनं तिथले जिल्हा परिषदा निर्णय घेतात. त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. आता तुम्ही काय नुसतं यांना लेबर म्हणून ठेवता, यांना काही तर अधिकार द्या. शिक्षकांना, सीओना, बीडीओना, मुख्याध्यापकांना, मग शिक्षण समिती यांना काही तर अधिकार द्या. सगळंच राज्याच्या मंत्र्यांनीच करायचं तर कसं होणार?
सांगली लोकसभा निवडणुकीत उमेदवार नाकारल्यापासून विजय मिळेपर्यंत विशाल पाटलांना आणि मला त्रास सहन करावा लागला, असा आरोप विश्वजित कदम यांनी केलेला आहे. म्हणजे विजयाला खडे टाकण्याचं काम केलं तर तुमच्यावर ठीक आहे.
ज्यावेळी सतत बोलणार.
ठीक आहे ना, आता हे झालेला विषय आहे, निकाल लागला, विशाल पाटील विजयी झालेले, ते काँग्रेसला जॉईन झाले. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे.
वडेट्टीवार आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. वडेट्टीवार म्हणतायत की बैठक कशासाठी आहे मला माहित नाही, त्या बैठकीचं निमंत्रण मला नाही, अजेंडा माहिती नाही. तर नाराज पटोले म्हणतात मला माहीतच नाही, मी जाणार नाही, आणि थेट नाराजी व्यक्त केली. कसं बघताय आज पत्रकार परिषद?
मला असं वाटतं ठरलेलं असेल सगळं, पवार साहेब, उद्धवजी आणि नाना पटोले अशा पद्धतीने जाणार अशा प्रकारचं माहिती आम्हालाही आहे. ती काही बैठक नाहीये, पत्रकार परिषद तिथं आहे. त्यामुळे मला असं वाटतं पक्षाचे जे नेतृत्व असतात या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात, आपण त्यात इंटरफेअर करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न घेतला तो गंभीर असताना कुठेतरी महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर बसवत आहे. मात्र ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विजेच्या तारा या लोंबकळलेल्या आहेत. त्यामुळे सुद्धा 300 350 12 महिन्यामध्ये होईना मृत्यू शेतकऱ्यांची होत आहे. फक्त विजेच्या अशी दुर्घटना.
एकतर हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत. त्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते, तिला का पाळतंय महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाहीये.
पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात, पुन्हा तेच येणार. हे मीटर 11,000 12,000 रुपयाचं आहे, मला 100 रुपये 200 रुपये 300 रुपये काही बिल येतं आणि मला 12,000चं मीटर लावायचं आहे घरात. मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही? बरं, आता हे सगळं करणार, विजेचं मीटर लावणार, पण वीज कुठे आहे? विजेची स्थिती काय? या महाराष्ट्रात वीज किती उपलब्ध आहे? वीज आता सगळीकडे बघितलं, एक साध्या वारानं वादळाने खांब आडवे तिडवे होऊन जातात, तारा पडतात, 2-2 महिने त्या तारेला कोणी हात लावत नाही. आणि मला सुद्धा याच्याविषयी सुद्धा राज्य सरकार पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांची मृत्यूची कारण सुद्धा या तारा बाहेर मांडल्या.
आता हे होतंय, हे मागच्या काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही, मग शेतकरी गेले, जनावर दगावले, अशा घटना घडल्या. मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी, याच्यासाठी आम्ही निश्चित
आजची पत्रकार परिषद ही तिघांनी एकत्रितपणे संयुक्त पत्रकार परिषद असणार आहे, पण नेमका विषय काय अजून कळाला नाही आणि त्याच्या अगोदरच
मनोज जरांगे सगळे
नानाची नाराजी
काँग्रेसमध्ये नाराज.
खुश असतो.
मला वाटतं हे सगळं सुरळीत होईल दुपारपर्यंत. त्या मीडियाच्या बातम्या असू शकतात, दुपारी ज्यावेळेस पत्रकार परिषद असते त्यावेळेस सगळ्या असतात.
त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी कुरघोडी करते. हा.
असं कुरघोडी नसते. एवढ्या मोठ्या आता त्यांच्या जागा आल्या, तेही काय काय बोलले, किती जागा लढणार बोलले, हाही मुद्दा जरा बघितला पाहिजे ना. अजून जागा वाटपच नाही, मी एवढ्या जागा लढणार असं म्हणणं पण कितपत योग्य आहे ते पण बघितलं पाहिजे.
मनोज जरांगे सगळे भाजपमध्ये आंदोलन करत आहेत.
जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू असताना आणखी एक दुसरा एक मुद्दा आलेला आहे. नाना पटोले असं म्हणाले की लोकसभेमध्ये काही मतदारसंघामध्ये वंचितमुळे अडचण आली होती, यावेळेस काही झालं तरी आम्ही त्यासोबत घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे पहा, वंचित भाजपची बी टीम हे क्लिअर झाले निकालातून सुद्धा. आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटलं की मी भाजपची बी टीम नाही सांगू सांगू थकलेलो आहे. याचाच अर्थ जनता आहेच. कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टी टाकून मतदान करायचं. आपण भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा ना, वंचितला कशाला मतदान करता? उगाच लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात उभे आहे. तुम्ही मतं खाण्यासाठी उभं स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी, सगळ्या निकालांवर दिसतंय.
तुम्ही जसं म्हणाले की आता काँग्रेस विधानसभा निवडणूक होण्यापूर्वीच म्हणजे तुमच्या पक्षाच्या वतीने आणखी जण काही जण बोलले की काँग्रेस इथल्या जागा लढू, तिथल्या जागा लढू वगैरे वगैरे, पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे, काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे तर तुम्ही चर्चा न करता सांगलीचा उमेदवार लोकसभेमध्ये कसं काय घोषित केला?
मला असं वाटतं काँग्रेसने सुद्धा रामटेक, अमरावती या ठिकाणी असेच उमेदवार आमच्याशी चर्चा न करता आमच्या जागा असताना जाहीर केलेले होते. मी म्हणत नाही की त्यांनी केलं म्हणून आम्ही करावं किंवा आम्ही केलं म्हणून त्यांनी करावं. मला वाटतं हे या सगळ्या गोष्टी एकमेकांनी नीट तपासण्याची आवश्यकता आहे, एवढं मी नक्की म्हणेन.
तर काँग्रेसमधला एक गट असंही म्हणतोय की स्वतंत्र लढलं पाहिजे, कारण आपली राज्यामध्ये ताकद वाढलेली आहे आणि सर्वाधिक जागा आपण जिंकलेली आहे.
आता सगळ्यांचं वेगवेगळं मत असतं. माझं एक शिवसैनिक म्हणून मत कधी असेल की 288 जागा, पण तसं कुठे असतं. शेवटी भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे. भारतीय जनता पार्टी एक शक्ती आहे, एक ताकद आहे, तिला हरवायचं. सगळ्यांनी एकत्र होऊन, सगळ्यात आधी आपल्याला एकत्र होऊन हरवावं लागेल भारतीय जनता पार्टीला. मला वाटतं तसंच होणार आहे. काँग्रेसचा कोणताही नेता काहीही जरी बोलला तरी केंद्रीय समितीनं काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, ते एकत्रच राहतील.
उद्धव ठाकरे पण म्हणाले होते परवाच्या बैठकीत कळतंय की 288ची तयारीला लागा, पुढे बघू काय.
हे पहा, 288च्या तयारीला लागा याचा अर्थ असा आहे की 288 मतदारसंघात शिवसेनेचं एक ताकद असली पाहिजे. उद्या काँग्रेसचा निवडून आणायचा, राष्ट्रवादीचा निवडून आणायचा आणि शिवसेनेची जर ताकदच नसली तर त्याला अर्थ काय होणार? म्हणून उद्या काँग्रेस शिवसेना, काँग्रेस राष्ट्रवादी निवडून येताना सुद्धा शिवसेनेची ताकद असली पाहिजे. आता काल परवा तेरवा मुंबईत वेगवेगळे निवडून आलेले खासदार काँग्रेसचे सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना, राष्ट्रवादीचे सुद्धा भेटले आणि सगळ्यांनी सांगितलं की शिवसैनिकांनी अतिशय मनोभावे काम केलं, अतिशय ताकदीनं काम केलं. अशा प्रकारची स्थिती सगळ्या महाराष्ट्रात आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये तीन पक्षात म्हणजे राष्ट्रवादी, शरद पवार, काँग्रेस आणि शिवसेना, मोठा भाऊ कोण असेल जागा?
मला वाटतं मोठा छोटासा प्रश्न नाही. आम्हाला 288 जिंकायला हे आमचं टार्गेट आहे आणि आम्ही कालच बोललो आमच्या सगळ्या नेतृत्व की मेरिटनुसार जागा वाटप होणार. त्या त्या ठिकाणचं एक सगळं टेंटेटिव्ह सगळ्या पक्षाकडे स्वतःचा लेखाजोखा आहे आणि येणार काय ज्यावेळेस चर्चा होतील त्यावेळेस हळूहळू हळूहळू स्पष्ट होतील. मोठा छोटा याच्यात कोणी असायचं काही कारण
इंटरेस्टिंग विषय असा आहे की प्रताप पाटील चिखलीकर असं म्हणाले की माझा पराभव अशोक चव्हाणांमुळे झाला. आणि काही फायदा झाला नाही अशोक चव्हाण.
नाही. भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली, भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, सगळे एकत्र केले, जागा किती आल्या? 17. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीनं अनेक लोकांना पक्ष फोडला. शिवसेना आमच्या सोबत आली. अरे शिवसेना मागच्या सोबत होती तर 41 जागा होत्या. आता शिवसेना जर तुमच्या सोबत असतील हे गद्दार लोक, राष्ट्रवादी तुमच्या सोबत असेल तर 17 का आल्या? मग 41च्या पुढे जायला पाहिजे तुम्ही, 42 जायला पाहिजे होतं, 43 जायला पाहिजे होतं, 44 जायला पाहिजे होतं, 45 जायला, तुम्ही 17 का आले? याचाच अर्थ जनतेला हे पटत नाही. जनता कोणत्या का विचाराची असेल, भले काँग्रेसच्या विचाराची असू शकते, भाजपच्या असू शकते, शिवसेनेच्या असू शकते, परंतु जनतेला हे पचत नाही. आणि मला वाटतं मी सांगायचं हा एक मुद्दा झाला. काल का परवाच ऑर्गनायझरने हे सगळं लिहिलेलं आहे.
की खरं तर जो पक्षाचा निष्ठावान असतो त्याला तो तुटका असेल, फुटका असेल, फाटका असेल, त्याच्या मागे ते त्या पक्षाचे लोक आणि जनता उभी राहत असते. पण तुम्ही हा मोठा आता अशोक चव्हाण जिवंत उदाहरण आहे. आदर्श घोटाळा भारतीय जनता पार्टीने आकाश पाताळ एकत्र केलं आणि तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीचे नेते झाले. लोकांना कसं पचेल?
प्रभावी नेते म्हणून काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणांची ओळख होती. माजी मुख्यमंत्री, वजनदार, सोनिया गांधी पर्यंत त्यांची
मला असं वाटतं याचाच अर्थ असा आहे की पक्षामुळे ते प्रभावी होते, पक्ष बाजूला गेला ते शून्य झाले.
काँग्रेसमुळे
छगन भुजबळ असं म्हटलंय की मी ज्येष्ठ असून माझा दोन वेळेस अपमान केला, लोकसभेला तिकीट दिलं नाही आणि राज्यसभेला संधी दिली.
सत्य आहे हे, कारण नाशिकला त्यांनी लढावं अशा पद्धतीनं सगळं चालू होतं म्हणूनच डिले झालं. कारण गोडसेनाच उमेदवारी द्यायची तर मग एक महिना का थांबला अशा प्रकारचा प्रश्न. छगन भुजबळ या महाराष्ट्रात एक ज्येष्ठ नेते आहेत, ठीक आहे, वेगळ्या पक्षाचे असतील, त्यांचा आदर सगळेच करतात, त्यांची इच्छा वारंवार मारली जाते. मग येणाऱ्या काळात याचे काही ना काही दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील असं मला वाटतं.
मनोज जरांगे जे आहेत सगळे सोयरे कायद्यासाठी आंदोलन करत होते, मात्र लोकसभेनंतर आता सरकार कुठेतरी त्यांची दखल घेते, आधी घेतली नाही आणि आता एका महिन्यात हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. 8 लाख जे आक्षेप आले होते त्यातले 6 लाखांची नोंद पण घेतलेली आहे. कसं बघता?
सरकारने केलं तर त्याचं स्वागत आहे ना. सगळे सोयऱ्याचं जे केलेलं आहे त्याच्यातून सजेशन ऑब्जेक्शन तर सगळ्याच अधिसूचनेला येत असतं. सरकारला जे करायचं ते सरकार करत असतं. ठीक, कोणी कोर्टात जाईल वगैरे वगैरे हा वेगळा मुद्दा आहे. परंतु मनोज जरांगे ज्या पद्धतीनं आंदोलन करतायत त्या आंदोलनाचा आदर तर आपण केलाच पाहिजे. करत असताना सरकारने त्यांची दिशाभूल न करता न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
चंद्रकांत बावनकुळे भाजपच्या आमदारांच्या बैठकीमध्ये असं म्हटले की विरोधकांनी खोटा नेरेटिव्ह सेट केला म्हणून निवडणुकीत फटका बसला.
खोटा कोणताच नेरेटिव्ह सेट नाही केला, खराच नेरेटिव्ह सांगितलं. 400 पार ही घोषणा त्यांची होती आणि त्यांच्या एका भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, राज्यघटना अनंत कुमार हेगडे नाव त्यांचं, खासदार आहे, जबाबदार आहे, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलण्यासाठी 400 पारची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं घटना ही या भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कोणी बदलू शकत नाही. प्रत्येक या हिंदुस्थानातला देशभक्त नागरिक या राज्यघटनेचा आदर करतो, परंतु भारतीय जनता पार्टी या घटनेलाच मानत नसेल मग तर जनता पेटून उठणारच आहे.
पण जरा आता भाजपला लोकसभेच्या निकालावरून एक विकृती आलेली आहे. चंद्रकांत दादा असे म्हटले की मराठ्यांची नाराजीमुळे भाजपला फटका बसलेला आहे. तर आता मराठ्यांची नाराजी ओबीसी आणि मराठ्यांमध्ये असलेली दरी दूर करण्यासाठी पक्ष पातळीवर काम केले जावं. मराठ्यांसाठी सरकारने काय केलं, भाजप कसं त्यांच्यासोबत हे सांगण्याचा प्रयत्न करावा. जरांगे पाटलाच्या लोकसभेचा इम्पॅक्ट विधानसभेत होईल अशी भीती वाटते भाजप.
हे पहा, आता भाजप काही जरी म्हणलं तर देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले, भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे म्हटलेलं की नाही? भाजपचा डीएनएच ओबीसीचा असं म्हटलं. मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता आहे, चाललंच पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस काय बोलले, भाजपचा डीएनएच ओबीसीचा आहे, नॅचरली काही लोक नाराज होतात. आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे, कारण भाजपची भूमिका सुद्धा तशीच आहे ना. भाजपाची भूमिका इकडे मनोज जरांगेंना वेगळं करायचं, तिकडे भुजबळांना विरोधात लाटवायचं, हे भाजपचीच भूमिका आहे. तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरेंगे. स्वतःसाठी ज्या खड्डा दुसऱ्यासाठी खोदणार तर तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच. भारतीय जनता पार्टीने असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला, त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली.
पण आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली, कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिले कार्यकर्त्यांना काम.
हे पहा, भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही. आता बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टी लोक म्हणतच आलेली आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागात. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही, त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा फोडून तोडून स्वतःलाच दाखवतात ते की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून. परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही, परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात.
बाला साहब ठाकरे के विचारों पर चलने वाली शिवसेना शिंदे सरकार ने वक्फ बोर्ड को 10 करोड़ रुपए दिए, सकल हिंदू समाज पूरा नाराज।
अभी और बहुत क्या क्या दिए किसको किसको. तेलुगु देशम का जाहिरनामा क्या है, देखो उसने क्या क्या बोला है. फिर भारतीय जनता पार्टी का भी हिंदुत्व समझता है के बारे में वक्फ बोर्ड को दिया है, ज्यादा से ज्यादा मुसलमानों को लाने का प्रयास कर रहे, वहां चलते हैं, मस्जिद में जाते हैं, दरगाह में डोनेशन देते हैं, दरगाह में जाते हैं, सब जगह ये सब बातें करते हैं. भारतीय जनता पार्टी हमको बोलते हैं मुसलमानों का वोट लिया बोल के. वक्फ बोर्ड को 10 करोड़ काय के लिए दिया है? अल्पसंख्यक मंडल भारतीय जनता पार्टी के सरकार ने नया खाता, नया डिपार्टमेंट तैयार किया, मालूम है आपको? वक्फ बोर्ड का हर जगह विभाग पे हर जगह ये हो रहा है, मालूम है आपको? ये किसने किया? उद्धव जी करते थे तो तुम तो अरे उद्धव जी हिंदू विरोधी है, हिंदू विरोधी. अब ये शिंदे सरकार ने किया है, मालूम है आपको?
ओके.
भारत सरकारकडून अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का दिले जाते, असा सवाल भाजपसोबत असलेल्या जेडीएस नेते केंद्रीय कुमारस्वामी यांनी उपस्थित केला.
काय काय काय
भाजप सरकार अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का देते, आणि त्यांच्यासोबत सत्तेत असलेले जेडीएस नेते केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी उपस्थित केले.
चांगला प्रश्न आहे कुमारस्वामींनी. वाटतं महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी, सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जात आहेत, पण महाराष्ट्रातील लोक शेपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात.
ओके दादा, चला.
<laughs> आज राज्यात शाळा सुरू होत आहेत आणि ज्या शाळा आहेत त्याच्यात 48 लाख विद्यार्थी आहेत आणि हे 48 लाख विद्यार्थी बघायला गेलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत. राज्याच्या शिक्षण विभागानं गणवेश देण्याविषयीचं जे धरसोड वृत्तीचं धोरण, गुत्तेदार पोसण्यासाठीचं धोरण, गुजरातचे गुत्तेदार पोसण्यासाठी गणवेश कपडा पुरवण्यासाठीचं धोरण, याच्यामुळं दुर्दैवानं राज्यातल्या शाळेमध्ये शिवलेलाही ड्रेस आला नाही. 2 ड्रेस द्यायचं सरकारने जाहीर केलं होतं. आता निरोप असे येत आहेत की आम्ही कपडा पाठवतो आणि 100 रुपये शिलाईला पाठवतो, परंतु तो कपडाही आलेला नाही, तो शिवलेला ड्रेसही आलेला नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि 48 लाख विद्यार्थी, आज 15 जून आहे.